नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं भोई समाज घटकात छत्री वाटप. शासन दरबारी प्रलंबित भोई समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. मासेमारी आणि विक्री व्यवसाय करणाऱ्या गणेशनगरातील भोई बांधवांना पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते छत्र्या वाटप करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, 12 बलुतेदारानंतर 18 बलुतेदारापैकी भोई समाजातील बांधव मुख्यतः मासेमारी करून उदरनिर्वाह करतो. हा समाज प्रामाणिकपणे कष्ट करून जगतो. गेल्या काही दिवसात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे भोई बांधव मासेमारी करू शकले नाहीत. सततच्या पावसामुळे त्यांचे जीवनमान पूर्णतः विस्कळीत झाले. जाळी वाहून गेल्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले. अशावेळी भोई समाज बांधवांना फाउंडेशनच्या वतीने छत्र्या वाटप करून भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांना मानसिक आधार देण्याचा आमचा अल्पसा प्रयत्न आहे. महिनाभर सतत पडणाऱ्या पावसामुळे मासेमारी बंद आहे. त्यामुळे जे नुकसान झाले आहे ते शासनाकडून मिळवून देऊ आणि भोई समाजासाठी मासेमारी यासाठी लागणारी मदत पृथ्वीराज पाटील बाबा फाउंडेशनच्या वतीने करू, असं ते म्हणाले. शासनाकडून मोफत जाळे, अनुदान वाढ, अनुदान तत्वावर मत्स्यबीज घरकुल योजनेचा लाभ आणि भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांना दारिद्र्य रेषेखालील यादीत समाविष्ट करणे या प्रलंबित मागण्यांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणार, असंही पृथ्वीराज पाटील म्हणाले. छत्र्या वाटपावेळी विजय आवळे, सागर मुळे, दैनिक अक्षराचे पत्रकार माननीय प्रमोद चिनके, ॲडव्होकेट गणेश आर भोई, व्यापार सरिताचे मुख्य संपादक माननीय अनिल आपटे, स्वप्नील जिरंगे, किरण काटकर, अमोल भिलवडीकर आणि त्यांचे सहकारी आणि भोई समाजातील बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.